नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मंत्रालयामध्ये. मंत्रालयात आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडत होती आणि आपण जर पाहिलं तर मंत्रिमंडळाची बैठक पार पडल्यानंतर या ठिकाणी एका आंदोलकाने मंत्रालयाच्या जाळीवरती जी आहे ती उडी मारलेली आहे. नेमकी त्याची काय संपूर्ण समस्या आहे ही अजून जी आहे ती समजलेली नाहीये, परंतु या मंत्रालयाच्या जाळीवरती ही उडी मारल्यानंतर संपूर्ण मंत्रालयामध्ये आपण जर पाहिलं तर धुमाकूळ जो आहे तो एकच जो आहे तो झालेला पाहायला मिळतोय. पोलीस कर्मचारी देखील ह्या ठिकाणी दाखल झालेत. पोलीस बांधवांच्या माध्यमातून त्या आंदोलकाला बाहेर काढण्याचा जो आहे तो आता प्रयत्न केला जातोय. नेमकी त्याची मागणी काय आहे आणि कोणत्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी ही उडी घेतली हे पाहणं आता जे ते महत्त्वाचं ठरणार आहे. मंत्रालयाच्या जाळीवरती पुन्हा एकदा उडी मारून आंदोलकाने आंदोलन केल्याचं जे ते पाहायला मिळतंय आणि आपण ही सर्व लाईव्ह दृश्य एक्सक्लुझिव्हपणे लोकमतच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहोत की आजच मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडलेली बैठक आजच पार पडलेली पाहायला मिळाली आणि या बैठकीनंतर आपण जर पाहिलं तर मंत्रालयाच्या जाळीवरती एका आंदोलकाने उडी मारली आहे आणि त्यांनी आंदोलन केल्याचं पाहायला मिळतंय. आणि खाली आपण जर पाहिलं त्याला वाचवण्यासाठी जे मंत्रालयामध्ये नागरिक आहेत ते संपूर्णतः आता जमा झालेले आहेत. चादर पकडून या ठिकाणी त्याला त्याच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी ही चादर देखील जी आहे ती अंथरण्यात आली आहे पोलिसांच्या माध्यमातून. मंत्रालयाच्या जाळीवरती पुन्हा एकदा उडी मारून आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. यापूर्वी आपण जर पाहिलं तर आमदारांच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याचनंतर ओबीसीचे जे काही ओबीसी समाजाच्या माध्यमातून काही नागरिकांच्या माध्यमातून उडी मारून आंदोलन करण्यात आलं होतं. त्याच्या हातात काही चिठ्ठ्या देखील.
मी नवी मुंबई पोलीस दलामध्ये आहे.
हा बोला.
रुको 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 रुको, मेरा पूरा हिस्ट्री के साथ लो. मेरी मांग है, मेरे को रिमूव फ्रॉम सर्विस किया है संजय कुमार पाटिल, पुलिस उपायुक्त नवी मुंबई.
हा हा हा
इनको कोई अथॉरिटी नहीं है रिमूव फ्रॉम सर्विस करने का, लेकिन वो उसका जो भी है उसका वो पर्सनली करके अधिकार का
वरती उडी मारलेले, वरती ज्यांनी उडी मारली आहे ते तुमच्या सोबत आहेत का? वरती ज्यांनी उडी मारली आहे ते तुमच्या सोबत आहेत का? ते वरती उडी
माझ्यावर पण अन्याय झालेला आहे. संजय कुमार पाटील साहेबांनी अन्याय केलेला आहे आणि मला रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस केलेला आहे.
वरती वरती ज्यांनी उडी मारली आहे ते तुमच्या सोबत आहेत का?
नाही, माझ्यासोबत नाही. मला रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस केलेला आहे नवी पोलीस मधून संजय कुमार पाटील साहेबांनी. सर्व अधिकारी त्यांना सांगताय की तुम्ही चुकीचं काम करू नका, ते कुणाचंही ऐकत नाही. आणि त्याच्यामध्ये अजून एक दुर्दैवाची गोष्ट, माझ्या सख्या भावाने आणि भाऊजाईने माझ्या आईचा खून केलेला आहे.
आता आपण जर पाहिलं
मी नाशिक शहर पोलीस आयुक्तांना, सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना, सर्वांना निवेदन दिलेले आहे. ते वेळोवेळी कळवतात, परंतु खालचे अधिकारी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. PCP zone 2 madam यांनी मला फोन केला, तुमची काय अडचण आहे मला सांगा. मी फोन करून सांगितलं त्यांना, तुमच्या निवेदनाची मी दखल घेते, परंतु अजूनपर्यंत घेतलेले नाहीये.
काही संबंध नाहीये आंदोलनाशी. तो बोलतोय मी पण उडी मार. नाही, पेपर साठी त्याला नीचे नाही आया. ये उसका अलग. नक्कीच जर पाहिलं तर
महसूल मंत्र्याचं दिसतं, गुत्ता गुत्ता गुंठ.
काय दिसतंय? काय
महसूल विभागाचं दिसतं.
महसूल विभागाचंच दिसतंय
जागा शिल्लक वारे महसूल खाते
का?
गुंठेवारी.
गुंट्याची, हा
हा, गुंठेचा 7/12.
महसूल खाते, हा ज्या पद्धतीने तो जो आंदोलक आहे त्याच्या माध्यमातून काही पॅम्पलेट्स देखील जे ते उडवण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि जर आपण पाहू शकतो त्यावरती, त्या पॅम्पलेटवरती काही जागा संदर्भात लिहिलंय, किती गुंठ जागा आहे त्या संदर्भात लिहिलंय, त्याचबरोबर खाली महसूल खाते हे देखील लिहिलंय.
हा, महसूल विभागाशी.
नेमकं आता हे संपूर्ण प्रकरण महसूल खात्याशी जोडलं गेलंय का हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे. त्या आंदोलकाला पोलिसांच्या माध्यमातून आता सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि या आंदोलकांनी नेमकं हे आंदोलन कोणाविरोधात पुकारलं होतं हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर त्याच्या हातात काही पेपर होते, त्या पेपरवरती थेट लिहिण्यात आलेलं आहे महसूल खात्याबाबत, तसेच काही गुंठे जागा आहे त्या संदर्भात त्यांनी जे आहे ते लिहिलेलं आहे इन्कलाब जिंदाबाद अशा पद्धतीचे त्यांनी जे आहे ते पेपर बनवलेत, इन्कलाब जिंदाबाद अशा पद्धतीचा आपण पाहू शकतो. अशा आशयाचे काही पेपर्स त्याच्या हातात होते आणि त्यांनी ही उडी मारलेली आहे. महसूल खात्यासंदर्भात ही संपूर्ण आंदोलन केलंय का, ही उडी त्यांनी का मारली हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मंत्रालयामध्ये वारंवार प्रशासनाच्या माध्यमातून अशी आंदोलनं टाळण्यासाठी सुरक्षेत देखील वाढ केली जाते. परंतु आपण जर पाहिलं तर आता सुरक्षेत वाढ केल्यानंतर देखील ही आंदोलक जे आहेत ते थांबत नाहीयेत आणि आंदोलकांचा आक्रमकपणा जो आहे तो वाढतच चाललेला आहे. आणि आज देखील एका आंदोलकाने मंत्रालयाच्या जाळीवरती जे ते उडी मारून आंदोलन केलेलं पाहायला मिळतंय. इनकलाब जिंदाबाद अशा आशयाचे त्याच्याकडे काही पेपर्स होते आणि त्याचबरोबर त्यासोबत महसूल खात्यासंदर्भात देखील काहीतरी लिहिलेलं आहे असं आपण लाईव्ह मध्ये पाहिलेलं आहे. त्या संपूर्ण पेपरवरती काही गुंठ जागा आहे त्या संदर्भात लिहिलेलं आहे. त्याचबरोबर महसूल खात्याबाबत देखील असा उल्लेख जो आहे तो त्या पेपरमध्ये केलेला आहे. त्याचबरोबर इनकलाब जिंदाबाद अशा आशयाचे पेपर त्यांनी जे ते मंत्रालयामध्ये आणले. जाळ्यांवरती अजून ते पेपर आहेत आपण पाहू शकतो. आणि आता त्याला पोलिसांच्या माध्यमातून सुरक्षितपणे बाहेर काढण्याचा जो आहे तो प्रयत्न केला जातोय. एकच धुमाकूळ संपूर्ण हा ह्या मंत्रालया परिसरामध्ये जो आहे तो झालेला पाहायला मिळतोय. संपूर्ण गोंधळ उडालेला आहे. मंत्रिमंडळाची बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आपण म्हणू शकतो मंत्रालयाचा आणि याच मध्ये अशा पद्धतीचा आंदोलन आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा मंत्रालयामध्ये झालेलं पाहायला मिळतंय. अजूनही तो व्यक्ती कोण आहे, त्याची ओळख काय आहे, त्यांनी हे आंदोलन का केलं आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. परंतु आतापर्यंत आपण जर पाहिलं तर इनकलाब जिंदाबाद अशा आशयाचे पेपर्स त्यांनी आणलेले होते. त्याचबरोबर महसूल खात्यासंदर्भात देखील त्यांनी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महसूल खाते, त्याचबरोबर काही गुंठ जागा आहे त्या संदर्भात त्यांनी या संपूर्ण त्याच्या हातामध्ये जे पेपर होते त्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे या संदर्भात अधिक अपडेट मिळणार का? आणखीन काही पोलीस कर्मचारी जे आहेत ते या जाळीवरती उतरलेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील या व्यक्तीला जो आहे तो वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. नक्कीच जर पाहिलं अत्यंत गंभीर बाब आहे. मंत्रालयाच्या जाळ्यांवरती उडी मारून जर हे आंदोलन होत असेल, नेमकं प्रशासन करतंय काय असा सवाल जो आहे तो उपस्थित होतो. आणि मंत्रालयाची जाळी जर कमजोर असली तर त्याचं होणार काय हे देखील अत्यंत गंभीर आहे. आपण जर पाहिलं तर अजूनही त्या आंदोलकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलिसांच्या माध्यमातून केला जातोय आणि आपण हे सर्व लाईव्ह दृश्य लोकमतच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहोत.
मंत्रालयातले कॉरिडॉर आहे, त्या मंत्रालयातल्या कॉरिडॉर्सला देखील आपल्याला जाळ्या ज्या आहेत त्या लावण्यात आल्याचं पाहायला मिळतं. मात्र ह्या सगळ्या घटना घडताना अशा प्रकारची
शेवटच्या मजल्यावर परत काय काय थांब थांब थांब, पकड हे पकड हे पकड हे पकड हे पकड, नको पकडू नको पकडू नको पकडू नको पकडू नको पकडू, जा नको पकडू, नको, जा जा जा, लोक वाचताय, जा जा जा. काय करायचं? काय नाही, लावतो मी, काय विषय नाही. एवढं गेलं बाद झालं, कॅमेरा धरलं तर लपडा व्हायचंय. शिंदे. मंत्रालयाच्या पायऱ्यांवरती पुन्हा एकदा उडी मारून एका आंदोलकाच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलेलं पाहायला मिळतंय. आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आज जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आजचा दिवस होता, कारण की येणाऱ्या काळातच अर्थसंकल्प अधिवेशन होणार आहे आणि या संदर्भात आपण जर पाहिलं तर या संपूर्ण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा होणार होती. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या बैठका आज पार पडणार होत्या आणि त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर या आंदोलकाच्या माध्यमातून आंदोलनाचा पवित्रा घेऊन थेट मंत्रालयाच्या जाळीवरती जी आहे ती उडी मारण्यात आलेली आहे. आता नेमकं पोलीस जे येते त्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्याचा जो येतो प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मागे मागे.
सर, माध्यमांना धक्काबुक्की करण्याचं काय कारण आहे? माध्यमांना धक्काबुक्की झाली आहे, कांबळे साहेबांनी पण आधी केलेली आहे.
ज्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला त्याने थेट सांगितले, पोलीस आम्हाला प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटायला देत नाही, मंत्र्यांना देखील भेटायला देत नाही. पोलीस कोणासाठी काम करतात?
आणि माध्यमांना
हे मंत्रालय आहे सर्वसामान्य जनतेचं मंत्रालय आहे का पोलिसांचं मंत्रालय आहे? हे पोलिसांनी ताब्यात घेतं का? पोलिसांची दादागिरी सुरू आहे. बोला. पोलीस पत्रकार आणि कॅमेरामॅनला धक्काबुक्की केलेली आहे. उत्तर द्यावं लागेल तुम्हाला पोलिसांना. पोलीस पळून काय जात आहेत?
आम्ही तुम्हाला सहकार्य करतो 100 वेळा, हे आमची चूक आहे, आमची चूक आहे.
माणूस मरतोय, माणूस मरतोय आणि पोलिसांना मरू देत नाही.
आम्ही नेहमी सहकार्य करतो पोलिसांना, पत्रकारांना धक्काबुक्की करण्याचं काम नाही आहे तुमचं.
डोळ्यासमोर मरू देत अरे का एक एखादा व्यक्ती स्वतः जीव का खातो डोक्यामध्ये? आपण येणारच नाही, मनस्ताप आहे सर्वसामान्य व्यक्तीचा.
ज्या आंदोलकाला आता पोलिसांच्या माध्यमातून सुरक्षितपणे जाळीवरतून बाहेर काढण्यात आलंय, त्याला आता पोलिसांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं सहकार्य पोलीस आयुक्त मंत्रालय सुरक्षा विभागामध्ये आणण्यात आलेलं आहे आणि पोलिसांच्या माध्यमातून आता त्याची चौकशी केली जाईल. पोलिसांच्या माध्यमातून त्याची चौकशी आता करण्यात येते. नेमकं हे आंदोलन कशा साठी त्यांनी पुकारलं होतं, कोणासाठी पुकारलं होतं, नेमकं या आंदोलनाचं संपूर्ण एक मोटिव्ह काय होता हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे.
थोडंसं आहे ना इकडे, मला थोडं नाही ना, कसं होणार?
ज्या आंदोलकाने मंत्रालयाच्या जाळीवरती उडी मारलेली त्या आंदोलकाला आता मंत्रालय सुरक्षा विभागामध्ये आणलेलं आहे. त्या आंदोलकाची संपूर्ण चौकशी जी आहे आता करण्यात येणार आहे पोलिसांच्या माध्यमातून. नेमकी त्यांनी हे आंदोलन का केलं होतं, नेमकी त्यांनी मंत्रालयाच्या जाळीवरती उडी का मारली होती, त्याच्या हातामध्ये काही पत्र होते, काही कागदपत्र होती, त्या कागदपत्रांवरती स्पष्टपणे लिहिलं होतं इन्कलाब जिंदाबाद. त्याचबरोबर काही जमीन गुंठाबाबत त्यांनी लिहिलं होतं.
त्याच नंतर त्यावरती महसूल खाते असे देखील लिहिलं होतं. त्यामुळे संपूर्ण आंदोलन कोणत्या विषयी करण्यात येणार आहे आणि हे आंदोलन त्यांनी कोणत्या संपूर्ण जो अन्याय होतोय त्याकरिता करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आता जी आहे ती पोलिसांच्या माध्यमातून आता जी आहे ती चौकशी जी आहे ती सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. त्या आंदोलकाला अस्वस्थ वाटत आहे अशी माहिती जी आहे ती पोलिसांकडनं मिळत आहे आणि आपण ही संपूर्ण त्या विभागातली दृश्य पाहत आहोत ज्या ठिकाणी त्या आंदोलकाला आतमध्ये पोलिसांच्या माध्यमातून ताब्यात घेण्यात आलंय. ज्या आंदोलकांनी मंत्रालयाच्या जाळीवरती उडी मारलेली त्याला आता पोलिसांच्या माध्यमातून सुरक्षितपणे त्या जाळीवरतून बाहेर काढण्यात येथे पोलिसांना यश आलेलं आहे. त्याचा आता संपूर्ण जो आहे तो तपास केला जाईल, नेमकं हे आंदोलन त्यांनी कोणासाठी पुकारलं होतं आणि त्याच नंतर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे तो व्यक्ती कोण होता, तो आंदोलक कोण होता, त्यांनी कायसाठी हे आंदोलन केलं होतं, कोणाच्या विरोधात हे आंदोलन केलं होतं, हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे.
त्याला स्ट्रेचरवरती घेण्यात आलंय. जो आंदोलक आहे त्याला स्ट्रेचरवरती आता पोलिसांच्या माध्यमातून घेण्यात आलंय. त्याला बाहेर आणण्यात येत आहे. हो, स्ट्रेचरच आहे ना? त्याला आता बाहेर आणण्यात येत आहे. त्या आंदोलकाला अस्वस्थ जाणवत होतं अशी माहिती जी आहे ती पोलीस कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून थेट मिळाली होती. आता त्याच आंदोलकाला बाहेर आणण्यात आलंय. Side side side. त्याला आता रुग्णालयात दाखल करण्यासाठी पोलिसांच्या माध्यमातून नेण्यात येत आहे. आपण हे सर्व लाईव्ह दृश्य लोकमतच्या माध्यमातून एक्सक्लुझिव्ह पाहत आहोत. त्याला आता रुग्णालयामध्ये नेण्यात येणार आहे. नेमका तो आंदोलन करणारा आंदोलक कोण होता, नेमकं आंदोलन कशासाठी करण्यात आलं होतं, याची उत्तरं अजून जी ती अस्पष्ट असताना पाहायला मिळतात. पोलीस असतील किंवा पोलिसांचे अधिकारी असतील.
तुम्ही लपवाछपवी का करताय? तुमच्यासमोर माणूस मारत नाही. पहिले वाट्या करताय, झाकून टाकलं. सरकारने काय केलं? मीडियाला झाकून टाकलं. एका ठिकाणी तेवढे चोर नाही म्हणून. का लपवाछपवी करताय? कोणासाठी काम करता तुम्ही? पत्रकारांना मारणार, कॅमेराला मारणार. या पोलीस नाही का मंत्रालयामध्ये? उत्तर द्या का डीसीपी बाहेर या आणि माफी मागा. चला, डीसीपी साहेबांना बोलवा. मी टीव्हीचा अध्यक्ष आहे, बोलवा. बोला. हा, आता नको आहे. इकडून उदय, उदय. पळ काढणार. एवढं पळ काढणार. थोडं तरी एक माणूस म्हणून थोडी मागे काय असेल तर.